NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
सर, अशी लिंक आपण तयार केलेली आहे. तर ही जी लिंक आहे ना, ही लिंक प्रभागासह शहरामध्ये सगळ्यांना मिळणार आहे. तर ह्या लिंकचं जे उद्घाटन आहे हे आत्ता होणार आहे आणि त्याचं नियोजन जे आहे हे आमदार संग्रामभाई जगताप यांचा वाढदिवस, त्यांचा 12 तारखेला वाढदिवस असतो, त्या वाढदिवसानिमित्त आपण करतो आणि माझा वाढदिवस. आणि ही जी लिंकद्वारे आपण अनेक सरकारी जे योजना आहेत म्हणजे डॉक्युमेंट बनवणे किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या ज्या सगळ्या बऱ्याचशा आहेत, ही लिंक तुम्हाला एक 2-4 दिवसात येईल, बी कदाचित बऱ्याच लोकांना आलेली असेल. तर ह्या लिंकद्वारे आपण सगळ्या लोकांचे जे कामं आहेत ते आपण करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण पुन्हा जे वृक्ष लागवडीचं आपलं काम आहे तर ते जसं कुमार भाऊंनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की वृक्ष आपण देतो, तर 8 जूनपासून आपण इथून पुढच्या काळात आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागासाठी आणि जे जवळचे मित्र आहेत त्यांच्यासाठी बाहेरच्या प्रभागातील त्यांना फक्त आपण फ्री वृक्ष देणार आहोत आंब्याचे. आणि आपल्या प्रभाग क्रमांक 1 साठी ही फ्री योजना कायमस्वरूपी म्हणजे आहेच आहे. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती की ज्यांना ज्यांना आंब्याचं वृक्ष लागेल त्यांनी डॉक्टर बुरुडे असतील किंवा एरंडे सर असेल किंवा मला आपण संपर्क करू.
आज वाढदिवसाच्या निमित्तानं आज या मंगल कार्यालयाचा लोकार्पण सोहळा व त्यांनी आताच जे आपल्याला मार्गदर्शन केलं की त्या सामाजिक उपक्रम जे राबवायचे असतील त्या संदर्भाची एक लिंक, कुठल्याही अडचण जर कोणाला असेल तर त्या संदर्भात त्या लिंकचा वापर आपण करू शकतो. अशा सर्व विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचा आज खरं तर त्यांचा वाढदिवस आणि त्याचा औचित्य साधून आज एकत्रित सर्व कार्यक्रमात आयोजित केला. त्याकरता आपण सर्वजण मान्यवर मंडळी उपस्थित झालात. मंचावर सर्व अतिथीगण उपस्थित असणारे सर्वच त्यांना शुभेच्छा देण्याकरता आले सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, पत्रकार बांधव असतील, सर्वच मान्यवर मंडळी.
खरं तर आज कुमार भाऊ आत्ताच बोलत होते विधाते सर, आणि आता त्यांचं मी भाषण थोडं बाहेर जिथं ऐकायला लागलं तिथपासून ऐकत आलो आणि त्यांनी सांगितलं की वृक्ष वाटप आहे, वृक्षाचं महत्त्व सांगत होते की कोविड आला, ऑक्सिजन आलं, ही सगळे महत्त्व पटवून देत होते. खरं तर हे आपल्याला खामकर साहेब सगळ्यांना माहिती आहे की वृक्ष म्हटलं तर याची सगळ्यांना त्याची किंमत माहिती असते, पण तोडताना फार काय माणसं त्याचा विचार करत नाही. ते आडवं आहे ते काढून टाका एवढं डोक्यात असतं. म्हणजे अगदी ते जुन्या काळापासून ही चालत आलेलं आहे, पण तसं आता करून चालणार नाही. कारण कुमार भाऊ तुम्ही जे राजस्थानचं उदाहरण आता सांगत होते ते मी ऐकलं, काही काही ठिकाणी आता 50 डिग्री टेम्परेचर क्रॉस करून आता पुढे गेलेलो आहोत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्यावेळेला महानगरपालिकेमध्ये खामकर साहेब ज्यावेळेला संपत दादा विरोधी पक्षात झाले तर त्यांनी त्यावेळेला पहिली भूमिका मांडली की महानगरपालिकेत ज्या ज्या समित्या आहेत त्याच्यामध्ये दोन समित्या करा, एक करा आरोग्य समिती. आरोग्य समितीचे प्रमुख त्यांनी डॉक्टर सागर बुडेंना केलं की जे स्वतः नगरसेवक देखील आहेत आणि स्वतः MBBS doctor आहेत, म्हणून त्यांना ते आरोग्य समितीचे प्रमुख करा अशी त्यांनी एक आग्रही भूमिका मांडली. आणि दुसरी समिती त्यांनी सांगितली की वृक्ष समिती करा, की वृक्ष समिती होती पण ती वृक्ष संवर्धन समिती होती, पण फक्त म्हणजे असणाऱ्या झाडांचं संवर्धन करणारी समिती.
आज या ठिकाणी अहमदनगर पालिकेचे विरोधी पक्षनेते तथा अहमदनगर शहराचे राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष संपतदादा बारस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्याला प्रमुख उपस्थिती लाभले या शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप तसेच सर्व पालिकेतील सर्व नगरसेवक यांच्या हस्ते आज संपतदादा बारस्कर यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज अनाथ मुलांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले.